पनवेल महानगरपालिका निवडणुकीत महायुती आता तुटण्याच्या उंबरठ्यावर आहे. शिवसेना शिंदे गटातील अनेक पदाधिकारी नाराज असल्याने युतीमध्ये आतापर्यंत सुरू असलेल्या बैठका या निष्फळ ठरताना दिसत आहेत. सध्या शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर लढण्याचा नारा दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीने मात्र शिंदे गटाला दिलेल्या दोन जागांवर आपली भूमिका ठाम ठेवली आहे.
आमची बऱ्यापैकी चर्चा चालू होती, चर्चा पॉझिटिव्हच होती, पण परंतु आज आम्हाला जे काही सांगण्यात आलं, शेवटच्या क्षणी तिकडनं मेसेजेस आहेत ते आमच्या पक्षवाढीसाठी घातक आहे, असं शहर प्रमुख म्हणून, खारघर शहर प्रमुख म्हणून मी, कामोठा शहर प्रमुख म्हणून सुनील गोवारी, नवीन पनवेल शहर प्रमुख म्हणून अतुल मोकल, खांदा कॉलनी शहर प्रमुख आमचे माजी नगरसेवक थोरवे साहेब, तसेच इतर आमचे विधानसभेचे पदाधिकारी यांनी आमच्या वरिष्ठांना कळवलंय. आम्हाला तरी सध्या आमची चर्चा अशी झालेली आहे की युतीचं जी काही घोषणा असेल ती आज तुम्हाला एक दोन तासात फायनल ऑफिशियल पक्षाकडनं होईलच, पण आम्ही तरी आमच्या स्वबळाच्या तयारीवर आतापासून लागलेलो आहोत. आमचे फॉर्म तयार आहेत, आम्ही तेवढे व्यवस्थित शिस्तबद्ध पक्षाचे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे बऱ्यापैकी आम्ही सगळं काय आमची तयारी पहिल्यापासून ठेवलेली आहे.
आपण हे सगळं
जे असतील उमेदवारी
ज्या ठिकाणी आमची बऱ्याचशा शहरांमध्ये मागणी होती तिकडे ती मागणी पूर्ण होताना दिसत नाहीये आणि आमच्याकडे वेळ कमी आहे. प्रत्येक शहरात जवळजवळ बारा नगरसेवकांचे चार चारचे पॅनल द्यायचे आहेत, बारा बारा नगरसेवकांच्या अगेन्स्ट, आणि तिथे मातबदार प्रस्तावित आहेत त्यांच्या समोर द्यायचे, तर त्याच्यासाठी आता तरी आम्हाला तयारी करायची संधी द्या एवढी आम्ही विनंती केलेली आहे. आणि बरीच आमचे मित्रमंडळी विविध पक्षामध्ये आहेत, त्यांनी आमच्याशी खूप दिवस चर्चा चालू आहे चालू आहे जे वेटिंगवर आहेत. आता त्या सगळ्या गोष्टी वाटाघाटी आमचे कार्यकर्ते कोणाकोणाची इच्छा आहे, ज्यांचे ज्यांचे फॉर्म ओके रेडी आहे करून सगळे एनओसीज रेडी आहे, असं सगळं आम्ही चाचपणी करून जवळजवळ आमची तयारी झालेली आहे एवढंच सांगायला आपण समोर.
परब साहेब, तुम्ही वरिष्ठांच्या आदेशावर थांबलेले आहात. आता माझा एक शेवटचा प्रश्न असा आहे, जर ऐका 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 पक्षश्रेष्ठींनी जर तुम्हाला सांगितलं ही या युतीमध्ये मित्र मित्रांबरोबर लढायचं आहे आणि ज्या प्रभाग आठ मध्ये दोन सीट आहेत त्या जर कन्फर्म असेल, तुम्ही त्यांना सपोर्ट करणार का, का तुमची काय वेगळी भूमिका असणार आहे का?
वरिष्ठ म्हणजे फक्त सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब. प्रभाग आठचा तरी आमचा तरी इथे संबंध येत नाही, कारण कळंबोलीचे शहर प्रमुख नाहीये.
नाही नाही त्या दोन सीटा जर आहेत जिल्हाध्यक्षांच्या, जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षांच्या ज्या दोन सीटा भारतीय जनता पार्टीच्या फिक्स केलेल्या आहेत त्यांना मदत करणार का, हाच प्रश्न माझा आहे.
पक्षाने जर निर्णय दिला की तिकडे युती आहे, बाकी ठिकाणी मैत्रीपूर्ण, किंवा जसा निर्णय देईल तसा आम्ही पक्षाच्या आदेशाप्रमाणे चालू.
किती
आता बघण्यात आल्या, आम्हाला आता कमीत कमी सात दिवस तरी अगोदर युती होते की नाही होते कळवायला पाहिजे होते, परंतु हे लास्टच्या क्षणाला आज कळवत आहे का युती कमी सीटामध्ये, आम्हाला ती मान्य नाही. हे सर्व आमच्या पदाधिकारी त्यांनी मान्य केली नाही, फक्त वरिष्ठांची वाट बघत आहेत. आणि कामोठ्यामध्ये माझी पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या आता स्वबलावरती किंवा आम्ही कुठल्या आघाडी सोबत जायचं की नाही जायचं ते आमचे वरिष्ठ आम्हाला आता एक तासाच्या आत कळवतील.
ते मिळू शकतील?
पक्षाच्या आदेशानुसार आमचा पहिलाच ठरलेला होता, युती करायची असेल तर सन्मानजनक तिकिटा दिली पाहिजे. या जर होत नसतील तर सर्व वरिष्ठांनी जर सांगितलं युती करायची तर वरिष्ठांचा आदर मानून ते आम्हाला मान्य करावं लागेल.